विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी देशातील महिला आत्मनिर्भर होणं गरजेचं असून देशाला पुढे नेण्यासाठी महिलांनी नेतृत्व करत मोलाचं योगदान द्यावं, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. लातूरमधील उदगीर इथे आयोजित महाराष्ट्र सरकारच्या शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अन्य योजनांच्या महिला लाभार्थी मेळाव्याला मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. देश आणि समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी युवक युवतींच्या औपचारिक शिक्षणासोबतच कौशल्य आणि आत्मविश्वासाची शिकवण देण्याची गरज राष्ट्रपतींनी यावेळी अधोरेखित केली.
समान परिस्थितियों में परिवार के आर्थिक संसाधनों को सब सब के लिए उपयोग करने की भावना और समझ महिलाओं में पुरुषों से अधिक होती है। ये माना जा सकता है कि यदि आप एक पुरुष की शिक्षित करेंगे, केवल एक व्यक्ति को ही शिक्षित करते हैं, लेकिन यदि आप एक महिला को शिक्षित करते हैं तो पूरे परिवार और भावी पीढ़ी को भी शिक्षित करते हैं। यही बात आर्थिक सशक्तिकरण के लिए भी सही है। यदि महिलाओं की आर्थिक रूप से सशक्ति होती है तो पूरा परिवार और आने वाली पीढ़ी भी सशक्ति होती है।
आर्थिक समावेशन आणि आर्थिक सक्षमीकरण हे महिला विकासाचे दोन महत्त्वाचे पैलू आहेत हे लक्षात घेऊन राज्यातलं सरकार पारदर्शक आणि उत्तरदायी प्रशासनाच्या माध्यमातून कार्यरत आहे. महिलांनी शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहावं असं त्या म्हणाल्या. कुटुंबाला आधार देण्याची क्षमता पुरुषांपेक्षा महिलांमध्ये अधिक असते, त्यामुळे महिलांनी शिक्षणासह आर्थिकदृष्ट्या शिक्षित होणं कुटुंबाच्या, भावी पिढीच्या, समाजाच्या आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत गरजेचं आहे असं राष्ट्रपती म्हणाल्या. महिलांच्या प्रगतीत येणारे अडथळे देश आणि समाजाच्या विकासाची गती कमी करतात, त्यामुळे पुरुषांनी महिलांची क्षमता ओळखावी आणि त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी महिलांना भक्कम साथ द्यावी असं राष्ट्रपतींनी सांगितलं. महिलांनी देखील आपल्या निकोप आरोग्यासाठी आणि पोषणासाठी काळजी घ्यावी, दुर्लक्ष करू नये असा सल्ला राष्ट्रपतींनी यावेळी सर्व महिलांना दिला.
मैं सभी बहनों से कहना चाहूंगी कि आप सब अपने स्वास्थ्य पर भी जरूर ध्यान दें। बच्चों और परिवार की देखभाल करने में अपने स्वास्थ्य को अनदेखा नहीं करना है। आपको अपने और अपने परिवार के अच्छे भविष्य के लिए भी अपने स्वास्थ्य का ध्यान रखना होगा।
गेल्या काही वर्षात विविध क्षेत्रात महिलांचं नेतृत्व आणि भागीदारी वाढली आहे. मात्र ही भागीदारी अधिक सक्रिय करण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली. वीरमाता जिजाबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संत बहिणाबाई ते अनाथांची आई सिंधुताई सकपाळ यांच्यापर्यंत महान कार्य केलेल्या महिलांची नावं इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेली आहेत, असं त्या म्हणाल्या. या थोर महिलांचे विचार अनुसरत महिला वाटचाल करतील आणि देशाची विकासगाथा लिहितील, असा विश्वास राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केला.